नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने प्रवीण माने सन्मानित. राज्य शासनातर्फे दिला जाणारा डॉ. बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र समाजभूषण या पुरस्काराने पंढरपूरचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते प्रवीण माने यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभागातर्फे समाज कल्याण क्षेत्रात वैशिष्ट्यपूर्ण काम करणाऱ्या व्यक्ती व स्वयंसेवी संस्थांना पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड पुरस्कार, संत रविदास पुरस्कार, शाहू फुले आंबेडकर पारितोषिक व डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय पुरस्कार शासनातर्फे पात्र व्यक्तींना देऊन सन्मान केला जातो. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अधिकारी उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, महाराष्ट्र राज्य RPIचे सचिव सुनील सरोगड यांनी माने यांचे कौतुक केले.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.